राज्य कालपर्यंत साधारणतः आठ हजार दोनशे कोटी रुपयाची जी आर हे कालपर्यंत निघालेले आहेत खरं तर पंचनाम्याचं काम जसं पूर्ण होईल काही जिल्ह्यामधले पंचनाम्या ज्या जिल्ह्यामधले काम पूर्ण झाले तिथं हा जे पॅकेज राज्य सरकारच्या वतीने जे केलेलं त्याचं वाटप किंवा त्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा केलेले आहेत खरं तर मला या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना सांगायचं की पाऊस जो झाला आपल्याला तो सप्टेंबर महिन्याच्या शेवटी पाऊस झाला त्यामुळे पंचनाम्याला थोड्या अडचणी आल्या पंचनामेला थोडा उशीर झाला आणि एकतर आपल्याला माहिती पॅकेजमध्ये सरकारचं पूर्वी आपल्याला आपली अडचण आपली आठ दोन हेक्टरची होती आपण तीन हेक्टर गेली परत एकदा तीन हेक्टरचं पंचनामे पुन्हा करायचं वेगळं त्यासाठी एक आदेश आपण दिलेले त्यामुळे ते पंचनाम्याचं काम परत आमच्या कृषी विभाग महसूल विभाग ग्रामविकास विभाग हे काम ते पूर्ण करतायत आणि निश्चित प्रकारे मी आपल्या माझ्याबद्दल एवढं सांगतोय की जसं जसं जे नुकसान भरपाईचे पंचनाम्याचं अहवाल आमच्याकडे प्राप्त होतोय आहे त्याप्रमाणे शासन लगेच जे आर निघते शासन फुटलंय त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या बरोबर आहे शेतकरी खरं तर दिपाळी आहे दीपाळच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी जरी जाहीर केलं असलं तरी शेवटी जो अहवाल आहे आणि परत केंद्र सरकार आपल्याला मदत करणार आहे एखादा केंद्र सरकारला आपला अहवाल पाठवताना ती बातमी ही अचूक असली पाहिजे माहिती ही अचूक असली पाहिजे त्यात परत आपल्याला फेरफार बदल करता येत नाही राज्य सरकारमध्ये आपण परत माझं कमी जास्त झालं तर आपण करू शकतो पण केंद्राची माहिती ते काम अचूक पद्धतीनं हे प्रत्येक ठिकाणी करतोय आणि लवकरच केंद्र सरकार सुद्धा आपण तो अहवाल देऊन राज्य सरकारच्या वतीनं जे शेतकऱ्यांना या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथजी शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब यांनी जे पॅकेज यांनी जे मदत मानण्यापेक्षा सहकार्य करण्याचे जे पॅकेज जाहीर केलेले त्या बाबतीमध्ये कुठल्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं पिकांचं फळबागांचं घराचं ह्याचं जे जे काय नुकसान झालं असेल त्यामध्ये राज्य सरकार त्यांना मदत द्यायला बांधील आहे आणि त्या सर्वांची मदत थोडा उशीर होतो आहे ही गोष्ट खरी आहे जरी उशीर झाला तरी संपूर्ण मदत ही राज्य सरकारच्या वतीनं माझ्या त्या शेतकरी बांधवांना दिली जाईल